माझी लाडकी बहीण योजनेचा महिला मेळावा राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत लक्ष्मी लॉन्स येथे महिला भगिनींशी ऑनलाईन संवाद साधून संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी केलं. यावेळी प्रभाग क्रमांक तीन मधील महिला भगिनी ज्योतिताई ज्ञानेश्वर शिंगाडे यांच्याशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधला.
नाशिक घ्या, नाशिक, नाशिकच्या ताई
हॅलो, नमस्कार भाऊ.
नमस्ते.
ऐका.
नमस्कार भाऊ, माझा आवाज येतोय का?
तुमचा आवाज नीट येतोय ताई, बोला बोला.
हो हो, माझं नाव ज्योती ज्ञानेश्वर शिंगाडे आहे. मी मानेनगर नाशिक अ, पंचवटी येथून बोलत आहे तुमच्याशी. अ, सर, अ, मी एक अ, गृहिणी आहे, मोलमजुरी काम करते, गवंडी काम करून मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असते सर. तर अ, भाऊ, मला तुम्ही रक्षाबंधनाच्या आधी तीन हजार रुपये दिले, ती अ, रक्षाबंधनाची भेट होती. पण अ, भाऊ, मला सख्खा भाऊ नाही आहे, पण अ, तुम्ही माझ्या सख्ख्या भावाच्या रूपामध्ये, सख्खा भाऊ माझा मरण पावलेला आहे, पण तुम्ही माझ्या सख्ख्या भावाच्या रूपामध्ये आहे. भाऊ, मी तुमच्यासाठी एकच प्रार्थना करते की तुमच्यासारखा भाऊ मला जन्मजन्मी मिळो, अशी मी देवाकडे नक्कीच प्रार्थना करते. भाऊ, तुम्ही तुमचे कर्तव्य पार पाडले आहे व मी आता माझे कर्तव्य पार पाडणारच आहे. आणि माझ्या न भाग विभागातल्या नगरसेविका प्रियंकाताई माने ह्या अशा गरीब ल- स- महिलांना खूप मदत करत असतात. मी सर्वांचे मनापासून एक आभार मानते आणि आज ही योजना अशीच पद्धतीने चालू ठेवावी, एवढे बोलते.
धन्यवाद ताई. नक्कीच तुमचं आणि आमचं नातं हे सख्या भावा बहिणीचंच नातं आहे, हे जन्मभराचं नातं आहे आणि हे असंच सुरू राहील. तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी जन्मभर उभे राहणार आहोत.
यावेळी प्रभाग क्रमांक तीनच्या माजी नगरसेविका प्रियंकाताई धनंजय माने, त्याचबरोबर भाजपा नाशिक महानगर उपाध्यक्ष धनंजय भास्करराव माने यांनी केलेल्या सहकार्याचाही त्यांनी उल्लेख केला. या प्रसंगी आमदार राहुल ढिकले, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, सरचिटणीस सुनील केदार, श्याम बडोदे, रोहिणीताई नायडू, सचिन हांडगे, माजी नगरसेवक हेमंत अण्णा शेट्टी, सुरेश खेताडे, मंडल अध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी, ज्ञानेश्वर काकड, शांताराम घंटे, प्रसिद्धी प्रमुख राहुल कुलकर्णी, अमित घुगे, शंकर हिरे, किरण महाराज सोनवणे, दिगंबर धुमाळ, भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.